ससाणे साहेब, तुम्ही आज आमरण उपोषणाला बसलाय गावातच, तर काय मागणी आहे तुमची?
मी आज आमरण उपोषण करतो. माझी ही मागणी आहे की अशोकनगर,मसनतपूर, शहानगर आणि हा जो मनपा शाळेचा परिसर आहे, ह्या परिसरामध्ये अवैध दारू मोठ्या प्रमाणात विक्री होते. त्याच्यामुळं आमच्या विद्यार्थ्यावर आणि रस्त्याने जाणाऱ्या आमच्या आया बहिणीला ह्या दारू पिणाऱ्या लोकांचा फार त्रास होतो. अवैध दारू विकल्या जात असल्यामुळं आमच्या वार्डातील तरुणांना दारूची सोय घराजवळच होते. त्याच्यामुळं तो रात्री बेरात्री कधीही दारू पितो आणि घरामध्ये पत्नी, मुलं, आई, वडील, आजा आणि आजोबा यांना बी तो दारू पिण्यासाठी 10-20 रुपयासाठी त्रास देत असतो. तर आमच्या इथून जे लिगल दारू विक्री आहेत, तर त्या 2-2, 3-3 किलोमीटरवर त्या दारूच्या दुकान आहे. माझं असं म्हणणं आहे की माझ्या अशोकनगर,मसनतपूर, शहानगर येथील अवैध दारू जर बंद झाली तर आमच्या तरुणांचे दारू पिण्याचं व्यसन कमी होईल आणि त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी त्याला हातभार लागेल.
अवैध तुम्ही सांगतात अवैध दारूचे धंदे, तर या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला किंवा दारूबंदी शुल्क विभागाला काही कळवलं आहे का?
हो, याच्या अगोदर मी निवेदनं दिले, दारूबंदी शुल्क विभागाला दिले, पोलीस स्टेशनला दिले, आमचे माननीय नगरसेवक राजूभाऊ शिंदेनी दिले आणि आमच्या वार्डातील जे माझे ज्येष्ठ सगळे राजकीय सामाजिक कार्यकर्ते होते त्यांनी बी या वार्डातील दारू बंद करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि त्याचा रिझल्ट काहीच आला नाही. म्हणून मी आता 31 जानेवारीला दारूबंदी कार्यालय आणि एम सिडकोला मी निवेदन दिलं की बाबा माझ्या वार्डातली दारू बंद करा, नसतर मी 10 फेब्रुवारीला आमरण उपोषण चालू करेल. त्यांनी 10 दिवसात काहीच कारवाई केली नाही, म्हणून मी आज उपोषणाला बसलो. माझ्यासोबत वार्डातील सर्व माझ्या आई बहिणी आणि वडीलधारी आणि तरुण आहेत.
नाही, तुम्ही आता सिडको MIDC police स्टेशनची काही चर्चा वगैरे झाली का त्याच्या संदर्भात? तुम्ही काय त्यांच्या कोण दारू विकताय त्यांचे काही नाव वगैरे दिले का?
हो, मी जेव्हा त्यांच्याकडे निवेदन द्यायला गेलो तेव्हा मला पोलीस निरीक्षक साहेब गजानन कल्याणकर बोलले की दारू कोण विकतंय त्याचं नाव सांगा. मी म्हणलं दारू कोण विकतंय त्यांचं नाव जर मी सांगितलं तर त्यांच्याजवळ अवजार आहेत, हत्यार आहेत, हां, ते मला वस्तीमध्येच मारून टाकतील. त्याच्यामुळं मला काही नावं मी काही तुम्हाला सांगणार नाही. तुमची पोलीस यंत्रणा लावा आणि शोधा. आणि तसंही इथून अगोदर पोलिसांनी अवैध दारू विकणाऱ्याला धरून नेलेलं आहे. त्यांच्या त्या पोलीस स्टेशनच्या तक्त्यावर नावं आहेत, कारवाया केलेल्या आहे. म्हणजे पोलिसाला माहिती आहे कोण अवैध दारू विकतंय ते.
तर आता याचा पुढचा आज तुम्ही उपोषणाला बसलाय तर दारूबंदी शुल्क विभागाने काही तुमची दखल घेतली का? कोणी काही भेट दिली का सकाळपासून काही?
नाही, सकाळपासून कुणीच आलेलं नाही आहे आणि कोणाशी चर्चा झाली नाही. तर आणि आम्ही अशोकनगर,मसनतपूर, शहानगर येथील सर्व जनतेने ठरवलेलं आहे की जोपर्यंत अवैध दारू बंद होणार नाही तोपर्यंत मी माझं आमरण उपोषण बंद करणार नाही.
इथले नगरसेवक वगैरे तुम्हाला काही पाठिंबा?
इथले माननीय नगरसेवक राजूभाऊ शिंदे येऊन गेले, हां, त्यांनी बी मला सपोर्ट केला आणि सगळे माझ्या वार्डातले सर्व लोकांनी त्यांचे पक्ष बाजूला ठेवून, मी माझा पक्ष बाजूला ठेवून सामाजिक समता संघ या सामाजिक बॅनरखाली उपोषण लावलं.
नाही, आज तुम्ही उपोषणाला एकटे बसले का आणखी तुमच्यासोबत?
मी आमरण उपोषण एकटाच करतो, बाकी सर्व मला सपोर्ट करतात.
आता पुढची भूमिका काय राहणार आहे तुमची?
आता पुढची भूमिका अशी आहे की आमरण उपोषण करून जर हा प्रश्न नाही सुटला तर मी माझ्या वार्डातले आजी माजी नगरसेवक आणि माझ्या आई बहिणी आणि तरुणांचा विचार घेऊन निर्णय घेईल.
चालेल. आपलं नाव?
मी श्रीरंग पांडुरंग ससाणे, सामाजिक समता संघ संस्थापक अध्यक्ष.
चालेल.
आज या ठिकाणी आपले आयुष्यमान पांडुरंग श्रीरंग पांडुरंग ससाणे यांनी हे उपोषणाला सुरुवात केलेली आहे. हे आम्हाला आधीच माहीत होतं, 10 तारखेपासून उपोषणाला बसणार आहेत म्हणून, कारण त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला, वेळोवेळी पोलीस स्टेशनला कळवलं की हे अवैध दारूचे धंदे आहेत, हे बंद करायला पाहिजे, कारण याच्यामुळे सामाजिक नुकसान होत आहे, समाजाचे नुकसान होत आहे. समाजातील जे तरुण आहेत, काही बिगर लग्नाचे आहेत, काही लग्न झालेले आहेत, लग्न झालेल्यांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, बिना लग्नाच्या जे जिंदग्या बर्बाद होत आहेत. असे 2-4 तरुण आमच्या समोर मृत्यू पावले बिना लग्नाचे. म्हणजे असं फक्त शिंदीबनमध्येच नाही, या शहानगरमध्येच नाही, या मसनतपूरमध्येच नाही, असं शहरातील प्रत्येक झोपडपट्ट्यामध्ये असं दृश्य बघायला मिळते. मी याच्याही पुढे म्हणेल की प्रत्येक झोपडपट्टीत, प्रत्येक दलित वस्तीतले जे दुकानं आहेत, अवैध दुकानं आहेत, जे दारूचे धंदे करतात पोलीस प्रशासनाच्या काय म्हणावं त्याला आशीर्वादाने, तर त्या पोलीस प्रशासनाने जर त्याकडे लक्ष दिलं तर ते बंद होऊ शकतात. आणि असं उपोषणाला बसण्याची वेळ एवढ्या छोट्याशा कामासाठी, हे छोटंसं काम आहे एकदम कारण पोलीस प्रशासन कितीही मोठमोठे गुंड, मोठमोठ्या गुंडांना थंड करते, शांत करते, थांबवते, गुन्हेगारी थांबवते. आणि हे छोटीशी गुन्हेगारी जर पोलीस प्रशासनाला थांबत नसेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे.
हं.
म्हणून या गोष्टीकडे पोलीस प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे. आणि एक एवढा मोठा जागृत माणूस, एक व्यक्ती उपोषणाला बसतो, ही वेळ न येऊ देता त्यांनी काहीतरी कारवाई केली पाहिजे आणि कारवाई करून त्यांना पावबंद केला पाहिजे. वास्तविक जे धंदे करतात त्यांना कोणतेही धंदे करता येतात. दारूचा धंदा सोडून कोणताही धंदा करून पोट भरता येते. जर दारूचा धंदा सोडून कोणताही धंदा करून पोट भरता नसता आलं तर सर्वच लोकांनी धंदे सुरू केले असते. परंतु 99% लोक दुसरे व्यवसाय करून, दुसरे कामधंदे करून पोटं भरतात. मग हे दोन चार लोक जर व्यवसाय करून, कोणताही व्यवसाय करून पोट भरतील तर त्यात काही वावगं नाही मोठं, त्यात काही नवल नाही त्यांनाही. आणि याच्यात अशी भूमिका कोणाचीच नाही, द्वेष भावनेतून हे उपोषण नाही, कोणाचं नुकसान व्हावं, कोणाच्या पोटावर पाय द्यावा हा उद्देश नाही. एक शुद्ध हेतू हा आहे की दारूचे धंदे जर बंद झाले तर बाहेर माणूस दारू प्यायला जाणार नाही. असे बरेच लोक असतात इथं 10-10 20-20 रुपये जमा करून, पार्टनरशिपमध्ये 40-50 रुपये जमा करून दारू पितात. आणि तेच 40-50 रुपयात बाहेर जाण्यासाठी त्यांच्याजवळ तेवढ्या पैशात दारू होत नाही. रिक्षाला लागतात 10-20 रुपये, अजून कशाला लागतात, मग तो टाळाटाळ करील दूर जाण्यासाठी आणि दारूचं प्रमाण कमी होईल. म्हणून इथले अवैध दारूचे दुकानं बंद झाले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे, असं आमचंही म्हणणं आहे.
अ, भंतेजी भंतेजी, तुम्ही धर्मगुरू आहे, तुमच्या शब्दाला किंमत आहे. तुमच्या पातळीवर तुम्ही जे संबंधित शासकीय कार्यालय त्यांच्याकडं किंवा पोलीस स्टेशनकडं पाठपुरावा केला आहे का हे बंद व्हावं म्हणून?
नाही नाही, आम्ही तर नाही केला अजून, पण करू आता.
हं.
याच्यानंतर आम्ही जाऊ, महिला मंडळ घेऊन जाऊ, सिस्टम तरुण मित्रमंडळ घेऊन जाऊ आमचं, आणि पाठपुरावा करू, सांगू त्यांना.
आता ना ससाणे साहेबांना व्यापक पाठिंबा मिळवण्यासाठी तुम्ही भिक्खू संघ काही प्रयत्न करणार आहे का?
हो, निश्चितच करणार. आम्ही भिक्खू संघाच्या वतीने 3 भिक्खू सकाळी इथं उपोषणाला हजर होतो, यांच्या सुरुवात करून दिली. आणि जे विधायक कार्य करायला निघतात त्यांचा तर भिक्खू संघाला पाठिंबाच असतो कधीही.
चालेल. ठीक आहे. धन्यवाद.